पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात खारपुडी नावाचं एक गाव आहे. इथेच विश्वनाथ आणि प्राजक्ता यांनी प्रेमविवाह करून समाजाच्या विरोधात उभं राहत आयुष्य जगायला सुरुवात केली होती. पण प्राजक्ताच्या कुटुंबाला हे नातं मान्य नव्हतं. रविवारी संध्याकाळी अचानक तिचा भाऊ, आई आणि इतर नातेवाईक मिळून सुमारे 15 जण त्यांच्या घरी धावून आले. त्यांनी प्रथम विश्वनाथला बेदम मारहाण केली आणि मग ओरडत रडत विरोध करणाऱ्या प्राजक्ताला जबरदस्तीनं तिथून उचलून नेलं. या अमानवी वागणुकीनंतर पीडित पतीने खेड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी प्राजक्ताचा भाऊ, आईसह एकूण 15 जणांविरुद्ध अपहरण, मारहाण आणि दंगल घडवण्याचे गुन्हे दाखल केले आहेत. पोलिसांची टीम आरोपींचा शोध घेत आहेत आणि प्राजक्ताचा ठावठिकाणा लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण या घटनेमुळे एक मोठा प्रश्न उभा राहतो. 21व्या शतकातही एका मुलीच्या प्रेमासाठी तिच्या कुटुंबाला इतकं का घसरावं लागतं? प्रेम करणं आजही एवढं मोठं गुन्हा आहे का? माझं नाव वैष्णवी आहे आणि मी यूट्यूबवर नवीन आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.